नमस्कार. Channel B प्रस्तुत आरोग्य मंत्रमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. रंगनाथ हॉस्पिटल Kolhapur आणि गोकुळ I V F सेंटरचे संचालक डॉक्टर प्रवीण हेंद्रे आत्ता आपल्यासोबत आहेत. डॉक्टर नमस्ते. मागच्या आठवड्यात पण आपण काही लोकांचे प्रश्न घेतलेले होते आणि या आठवड्यामध्ये सुद्धा आपण काही लोकांचे प्रश्न घेणार आहोत. हे प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत याच्यासाठीच की लोकांच्या मनातल्या ज्या काही शंका आहेत ना, तर त्या कधीकधी खूप आपल्याला अंतर्मुख करायला लावतात. जसं मागच्या वेळेला झालेलं होतं की जंक फूड किती खावं, काय खावं याच्यावरनं आपण ते सगळं बोलत होतो, ॲडिक्शन लहान मुलांच्यामधलं याच्याबद्दल पण. यावेळेला एक वेगळाच प्रश्न विचारलेला आहे, Kolhapur मधूनच हा प्रश्न आलेला आहे आणि त्यांनी असं विचारलेलं आहे की I V F ज्या वेळेला केलं जातं तर त्यावेळेला जे गर्भ असतात तर ते म्हणजे त्याच्यामध्ये वापरले जाणारे गर्भ किंवा शुक्राणू जेही काही आहे तर ते त्याच कपलचे असतात का कधी कधी वेगळे पण वापरले जातात असं?
नाही नाही
म्हणजे मला हा प्रश्न मला बेसिकली फारसा नीट कळलेला नाही आहे, पण गर्भ तेच असतात, गॅमेट्स ज्याला आपण म्हणूया ते त्याच कपलचे असतात का?
नाही नाही ते तुम्हाला सांगतो त्याचं काय माहिती आहे का की हे हे पूर्वी किंवा आत्तासुद्धा काही लोकांमध्ये असा एक गैरसमज आहे की ते टेस्ट ट्यूब बेबी किंवा I V F जे आहे ते स्वतःचं नसते, ते करून घेऊ नका
हं. हं. बर.
असं म्हणजे लोकांना भरवलं जात असल्यामुळं की ज्यांना खरोखर म्हणजे I V F किंवा या इक्सी किंवा या म्हणजे इनव्हिट्रो फर्टिलायझेशन जे आहे, टेस्ट ट्यूब बेबी आहे, त्यांच्यामध्ये त्यांच्या डोक्यामध्ये हा असा एक विचार लोकांनी घुसवलेला असल्यामुळं म्हणजे ज्यांना खरोखर म्हणजे एखादं हे काय होऊ शकतं मूल, त्याच्यापासून ते दूर राहतात. खरं तर तसं काहीच नसतं, कारण बेसिकली जेव्हा तुमची हे I V एफची प्रक्रिया केली जाते त्यामध्ये ती जी हे आहे स्त्री आहे तिची पहिल्यांदा स्त्रीबीज निर्मितीची क्षमता आहे की नाही बघितली जाते. त्याचप्रमाणे जो हे आहे म्हणजे पुरुष आहे त्यातला, तर त्याची शुक्राणूची क्वालिटी कशी आहे, त्याची म्हणजे संख्या किती आहे, संख्येचा त्यात फारसा परिणाम म्हणजे फरक पडत नाही. कारण शेवटी I V F करण्यासाठी काय केलं जातं, मी थोडक्यात तुम्हाला सांगतो की म्हणजे I V एफची छोट प्रोसिजर काय आहे मी तुम्हाला सांगतो थोडक्यात, कारण I V एफला आपण एकदा पुढं म्हणजे विस्तारानं बोलणार आहोत, पण आता थोडक्यात तुम्हाला सांगतो, त्याला एक टच करून जातो.
प्रोसिजर नेमकी. बरोबर.
की नैसर्गिक गर्भधारणा आपण आपला माहीतच आहे की स्त्रीबीजामध्ये शुक्राणू शिरतो गर्भनलिकेच्या टोकाला.
बरोबर.
तर ती प्रक्रिया जी आहे ती आपल्याला लॅबोरेटरीमध्ये करायची. तर लॅबोरेटरीमध्ये कशी करणार? तर I V एफमध्ये शुक्राणूच्या संख्येचा एवढा म्हणजे प्रश्न येत नाही. कारण काय माहिती आहे का, I V F म्हणजे मेल फॅक्टरमध्ये जे आहे तर त्यांची जेव्हा म्हणजे शुक्राणूची संख्या कमी असते पण ते चपळ आहेत, म्हणजे ते ते म्हणजे त्यांची त्यांच्यामध्ये लाईफ असलं पाहिजे.
हं. हं. बरोबर.
आता स्त्रीबीज जे आहेत एक किंवा दोन स्त्रीबीज घेऊन गर्भधारणा काय करता येत नाही. शुक्राणू जे आहे तुम्ही डबीमध्ये काढू शकता, त्यातनं म्हणजे वीर्य दिलं की त्याच्यामध्ये शुक्राणू जे काही चपळ आहेत, चांगल्या क्वालिटीचे आहेत, हे मायक्रोस्कोपखाली जो एम्ब्रिओलॉजिस्ट आहे हा शोधतो आणि तो घेऊन तो त्या स्त्रीबीजामध्ये म्हणजे इंजेक्ट करतो. इतक्या इझिली जे शुक्राणू बाहेर आपल्याला मिळू शकतात, वीर्य मिळू शकतं, तसं स्त्रीबीज मिळू शकत नाहीत. तर त्याला स्त्रीबीजाची प्रक्रिया अशी आहे की कमीत कमी एक सात ते आठ किंवा दहा एवढे तरी स्त्रीबीज असली पाहिजेत.
हं, हं.
आणि ती स्त्रीबीज तयार करण्यासाठी मग ते हॉर्मोन्स दिले जातात. म्हणजे सुरुवातीला मासिक पाळीच्या दुसऱ्या दिवशीपासून, तिसऱ्या दिवशीपासून हे सुरू करून म्हणजे दररोज इंजेक्शन्स देऊन हॉर्मोन्स द्यायचे ते, आणि ते हॉर्मोन्स देऊन देऊन साधारण दहा दिवस इंजेक्शन दिले जातात. दहाव्या दिवशी मग त्याला रप्चर दिलं जातं की रप्चर दिल्यानंतर बरोबर चौतीस तासानंतर ओम पिकअप म्हणजे हे भूल देऊन, स्त्रीला भूल देऊन तिच्या जननमार्गावाटे निडल टाकून मग तुम्हाला ती स्त्रीबीजे सगळी एकत्र केली जातात.
ओव्हम्स घेतले जातात.
मग ती एकत्र केल्यानंतर त्याच्या बाजूच्या सगळ्या सेल्स काढून ते स्त्रीबीज जे आहे हे पेट्री डिशमध्ये घेतलं जातं आणि त्यानंतर त्या ज्या इक्सी मशीनमध्ये हे
एकत्रित केलं जातं.
एकत्रित केलं जातं. तर ह्या सगळ्या गोष्टी प्रक्रिया करत असताना म्हणजे तुम्हाला पहिल्यांदाच जेव्हा तुम्ही या वंध्यत्व चिकित्सेला I V एफपर्यंत जेव्हा तुम्ही पोचता तेव्हा तुमची स्त्रीबीज होत होतात किंवा नाही याची चिकित्सा केलीच असते. तुमची स्त्रीबीजे घ्यायची असतात म्हणून तुम्हालाच इंजेक्शन दिले असतात.
बरोबर.
मग तुमचीच स्त्रीबीजे असतात, तुमचीच हे काय म्हणताला तुम्हाला इंजेक्शन दिले असतात, तुमची स्त्रीबीजे घेतलेली असतात. दुसरी गोष्ट म्हणजे शुक्राणू जे आहेत, शुक्राणूची संख्या जरी कमी असली तरी आता समजा दहा स्त्रीबीजे आपल्याला मिळाली तर दहा स्त्रीबीजामध्ये घालायला शुक्राणू किती लागतात? म्हणजे आपण जी काय संख्या मोजतो, नॉर्मल शुक्राणूची संख्या जी आहे ते दोन कोटी शुक्राणू एका मिलीमध्ये. मग त्या समजा जरी त्याचा काउंट वन मिलियन म्हणजे दहा लाख जरी असला तरी त्यामध्ये या दहा स्त्रीबीजामध्ये इंजेक्ट करण्यापुरते शुक्राणू मिळतातच. आणि That is main mail फॅक्टरमध्ये ज्यांचे शुक्राणूची संख्या कमी आहे आणि ज्या म्हणजे कपलना असं वाटतं की गर्भ माझाच हवा आहे, त्यांच्यासाठीच हे उपचार आहेत.
बरोबर.
आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की ज्यांना अशी शंका वाटते, समजा जर काय ते गर्भधारणा जर झाली आणि त्यानंतर जे बाळ जन्माला येते त्याची डी एन ए टेस्टिंग करणं किती अव काय अवघड नाही आहे ते. आता एक पाच दहा हजार रुपयामध्ये तुम्हाला डी एन ए टेस्टिंग करता येते. कोणता डॉक्टर आपल्या पायावर धोंडा मारून घेईल?
बरोबर.
म्हणजे दुसऱ्याचे शुक्राणू, दुसऱ्याची आता दुसऱ्याची स्त्रीबीज घ्यायची म्हटलं तर ज्या स्त्रीमध्ये शुक्राणू आपलं स्त्रीबीज निर्मिती संपलेली आहे, म्हणजे प्रीमॅच्युअर ओव्हेरियन फेल्युअर झालेलं आहे, म्हणजे अकाली रजोनिवृत्ती झालेली आहे, तर त्या कपलकडनं पहिल्यांदा कन्सेंट घेतलीच असते की डोनर ओमकडून आम्ही तुमची गर्भधारणा करणार आहोत.
बरोबर. हं.
म्हणजे तुमच्या परस्पर माघारी तुमचं दुसऱ्या कुणाचं तर अंड घे, दुसऱ्या कुणाचं शुक्रजंतू घे आणि गर्भ तयार करणे, आणि मग ते आपलंच नसतंय, मग दुसऱ्या कुणाचं तर असतंय, मग ते आपल्या पोटात सोडतात.
असं कधीच होत नाही. हं.
हा जो गैरसमज आहे ना, हा शंभर टक्के त्यांनी काढून टाकला पाहिजे. कारण आजकालच्या जमान्यामध्ये, मीडियाच्या जमान्यामध्ये जर एखाद्या कपलनी त्यांना जर काही शंका वाटली की या I V F सेंटरनं हा असा काहीतरी म्हणजे थो मराठी भाषेमध्ये घपला केला आहे, तर ते कधीही टेस्टिंग करू शकतात.
हं, हं, हं.
आणि टेस्टिंग केल्यानंतर तर काय त्यांना जर काही, कारण ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत I V एफला आता सध्या तुम्हाला सांगतो ए आर टी जो लॉ आला आहे त्या ए आर टी लॉमध्ये डी एन ए दुसऱ्याचा घ्यायचा असला, म्हणजे स्त्रीबीज घ्या किंवा शुक्राणू घ्या, तर त्या कपलकडून ॲफिडेविट करून घ्यायला लागतं आणि त्याची सगळी नोंद म्हणजे अगदी सेंट्रलाइज केलेली असते.
हं. बरं. हं.
म्हणजे ते इतकं सोपं नाही आहे की म्हणजे कु कुणाचं तरी घ्या आणि घाला आणि उद्या समजा त्या त्यांनी जर हे केलं तर संपूर्ण डॉक्टर त्याला आयुष्यातून उठायला लागेल.
करिअर. बरोबर.
त्यामुळे हे जे त्यांच्या डोक्यात आहे की नाही, हे कुणाचंही आणि घ्यायचं आणि ते I V F करायचं, म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी म्हणजे दुसऱ्याचा गर्भ आपल्या पोटात सोडायचा, हे कुठलंही सेंटर जगातलं, म्हणजे मी काय फक्त म्हणजे Kolhapur आतलं असं म्हणत नाही, तर जगातलं कुठलंही सेंटर त्यांच्या संमतीशिवाय, हां म्हणजे डोनरचं शुक्राणू घ्यायचे का डोनरचे ओवम घ्यायचे म्हणजे अं स्त्रीबीज घ्यायची, हे त्यांच्या संमतीशिवाय कधीही करत नाही.
हं, हं. नाही, कुठल्याही सेंटरमध्ये हां. काहीही करू शकत नाही.
तर ज्यांना खरोखर म्हणजे आता सर्व मार्ग संपलेले आहेत, म्हणजे त्यांनी सुरुवातीला म्हणजे टाईम्ड इंटरकोर्स म्हणजे त्या स्त्रीबीज निर्मितीच्या कालावधीमध्ये समागम करणे, नंतर स्त्रीबीज निर्मितीसाठीचे औषध देणे, शुक्राणूवरती उपचार झालेले आहेत हे करणे, त्यांचे सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत हे झालेलं आहे, त्यानंतर त्यानंतर I you I केलेलं आहे किंवा सुपर I you I केलेलं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे जे आता ह्याला स्टिम्युलेशन आम्ही करतो स्त्रीबीज निर्मितीसाठी ज्या टॅबलेट्स आणि ह्या गोळ्या द्यायच्या असतात त्या जास्तीत जास्त सहा सायकल्स ते बारा सायकल्स मॅक्झिमम ह्या वेगवेगळ्या गो गोळ्यांच्या किंवा ह्याच्या एवढ्याच द्यायच्या असतात.
हं.
आणि त्यानंतर त्याचा म्हणजे फारसा इफेक्ट येतच नसतो. मग त्यानंतर तुम्ही पुढच्या स्टेपला जायला पाहिजे, म्हणजे I you I करायचं, सुपर I you I करायचं, म्हणजे कंट्रोल हायपर स्टिम्युलेशन करून जास्ती अंडी तयार करून त्याच्यावरती हे करायचं, काय म्हणताला I you I करायचं. ह्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आता बऱ्याच जणांना तुम्हाला सांगतो, I you I आणि I V F याच्यामध्ये फार गफलत करतात.
हं. बर.
ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. I you I म्हणजे काय आणि I V F म्हणजे काय. तर ज्यांच्या डोक्यामध्ये ह्या असा काहीतरी गैरसमज आहे की टेस्ट ट्यूब केली किंवा I V F केलं म्हणजे आमचं बाळ नसताना दुसरं बाळ, दुसऱ्याचंच बाळ आमच्या पोटात सोडलेलं आहे, असं होत नाही आणि ते होणं शक्य नाही, कारण तुमच्या कन्सेंटशिवाय यातली कुठलीही गोष्ट होऊ शकत नाही.
हां, म्हणजे <laughs> बरोबर.
आणि कायदा तर आहेच आहे, पण कुठलाही डॉक्टर ही अशी रिस्क घेऊ शकत नाही. तर ते जे काय त्यांच्या डोक्यात आहे ना, ते आता त्यांनी विसरून जायला पाहिजे.
नक्कीच. मला असं वाटतंय की हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय सरांनी सांगितलेला आहे की जर का कुणाच्या मनात अशी शंका असेल की I V F करणं म्हणजे इतर कुणाचे तरी स्पर्म्स वापरणं, इतर कुणाचं तरी ओव्हरीज वापरणं आणि ओवम वापरणं, तर तसं कधीही कुठेही होत नाही.
होय,
तर त्या कपल्सनी, त्या जोडप्यानी अगदी निश्चिंत मनानं कुठल्याही I V F सेंटरमध्ये जावं आणि त्यांनी जर का त्यांना इश्यू हवा असेल तर त्याची ट्रीटमेंट घ्यायला काहीच हरकत नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही. म्हणजे त्या स्टेजला त्यांचं व वंध्यत्व हे उपचार पोचले असतील तर, नाहीतर लगेच नाही.
हां, पोचले असतील तर लगेच नाही. <laughs> नक्कीच. पण ब्रेकनंतर पुन्हा एक महत्त्वाचा प्रश्न विचारणार आहे, तोपर्यंत विश्रांती.
आरोग्य संवर्धन आणि विविध आजारांविषयी जनजागृती करणारा चॅनेल बी चा कार्यक्रम आरोग्यमंत्र. आजाराची लक्षणं, खबरदारी आणि उपचार पद्धती याबद्दल माहिती मिळेल तज्ज्ञ आणि अनुभवी डॉक्टरांकडून. आरोग्य मंत्रमध्ये पहा रंगनाथ हॉस्पिटलचे स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रवीण हेंद्रे यांना. या कार्यक्रमात आपण त्यांच्याशी I V F म्हणजे काय, संतुलित आहार कसा असला पाहिजे, फायब्रॉइड म्हणजे काय, दोन सीझर झाले तर रिस्क नेमकी कोणती असते, लहानपणापासून मुलींची वाढ होत असताना त्यांच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची, या सर्वांविषयी संपूर्ण माहिती. आरोग्यमंत्र दर शनिवार सायंकाळी साडेसात वाजता पाचशे बत्तीस क्रमांकाच्या बी चॅनलवर.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आरोग्य मंत्रमध्ये. डॉक्टर, एक अजून एक वेगळ्याच पद्धतीचा प्रश्न आलेला आहे आणि हा प्रश्न आल्यानंतर तो वाचत असताना मलाही थोडंसं आश्चर्य वाटलं की खरंच या प्रश्नाकडं माझंही लक्ष गेलेलं नव्हतं. त्यांनी असं विचारलेलं आहे की आत्तापर्यंत त्यांच्या पाच सहा दर महिन्याला सोनोग्राफी जेव्हा होत गेलेली आहे तर प्रत्येक वेळेला डिलिव्हरीची डेट त्यांची वेगळी वेगळी आलेली आहे, असं का?
नाही, आता तू तुम्हाला सांगतो.
म्हणजे एक्सपेक्टिंग डेट ज्याला आपण म्हणतो की हां.
होय, expected date of delivery E D D म्हणजे बाळंतपणाची संभाव्य तारीख.
हां, हां. ती प्रत्येक वेळेला वेगळी आलेली आहे.
नाही, आता बेसिक सांगतो तुम्हाला की म्हणजे जो कालावधी आहे गर्भधारणेचा कालावधी आहे, हे चाळीस आठवड्याचा आपण धरतो, म्हणजे दोनशे ऐंशी दिवस.
हं. बरोबर.
शेवटच्या रेग्युलर मासिक पाळी येणाऱ्या अठ्ठावीस दिवसाच्या स्त्रीच्या शेवटच्या मासिक पाळीपासून डिलिव्हरीची तारीख चाळीस आठवडे, हे फुल टर्म. हे आपण असं म्हणजे हे हा कालावधीच आहे, नऊ महिने सात दिवस म्हणजे आपल्या ह्याच्या कॅलेंडरप्रमाणे, ते मराठी कॅलेंडरप्रमाणे नऊ महिने नऊ दिवस वगैरे.
म्हणजे पूर्ण नऊ महिने नऊ दिवस जे आपण म्हणतो ते सात दिवस नऊ दिवस. बरोबर. <laughs>
पण आम्ही जे आहे ना तुम्हाला सांगतो, महिने कधी हां आठवड्याप्रमाणे, म्हणजे आता प प पहिल्या, कारण कसं आहे की एका महिन्यामध्ये साडेचार आठवडे असतात, फक्त फेब्रुवारी महिन्यामध्येच फक्त चार आठवडे असतात, बाकी साडेचार सव्वा चार असे म्हणजे वेगवेगळे.
आठवड्याप्रमाणे काउंट करतात. ओके. नाही. बरोबर.
एकतीस दिवसाचा आला की कमी, तीस म्हणजे जास्ती, तीस दिवसाचा आला की कमी, हे असे असल्यामुळं की त्याचा कालावधी जो काय मोजला जातो म्हणजे स्त्रीरोग चिकित्सेमध्ये हा आठवड्यावर मोजला जातो.
बरोबर. अच्छा. हं.
तर आपला पै आपण जे हे आहे गर्भधारणेचा जो काय हा कालावधी आहे तीन भागामध्ये म्हणजे डिवाईड केलेला आहे. First trimester, second trimester, third trimester.
हं.
First trimester हे तेरा आठवड्यापर्यंत, झिरो टू थर्टीन.
बरं. हं.
पुढचा जो आहे ते चौदा आठवड्यापासून सत्तावीस आठवड्यापर्यंत, आणि शेवटचा ट्रायमिस्टर जे आहे ते अठ्ठावीस आठवड्यापासून ते चाळीस आठवड्यापर्यंत.
हं. अच्छा.
तर हा ही जी गफलत होती की नाही तुम्हाला सांगतो, त्याचं कारण असं आहे की सुरुवातीचे जे पहिले तीन महिने आहेत, ह्या तीन महिन्यामध्ये शेवटी तुमच्या बर्थ वेट जे आहे हे बऱ्याच गोष्टीवर अवलंबून आहे. म्हणजे त्या स्त्रीचा म्हणजे गरोदरपणातला आहार याच्यावर तर जास्तीत जास्त अवलंबून आहेच आहे, पण त्यापेक्षा जेनेटिक म्हणजे समजा आता एखाद्या कपल्सचं म्हणजे त्यांचं हे आहे शरीरयष्टी, म्हणजे एखादा म्हणजे सहा फुटाचा आहे, धिप्पाड आहे, स्त्री पण ती म्हणजे पाच फूट सात इंच आठ इंच आहे, तर त्याचं जे काय बाळ आहे जन्मतः ते मोठंच असणार आहे, म्हणजे साडेतीन किलो चार किलो असं असणार आहे.
हं. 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 बरोबर.
आणि एखादी म्हणजे शरीरयष्टी ज्याची लहान आहे की समजा एक तीस आहे, पस्तीस किलो चाळीस किलोची स्त्री आहे, उंची पण काय तर चार चार फूट दहा इंच या दरम्यान म्हणजे कमी आहे, नवरा पण तेवढाच आहे, तर त्याचं बाळसुद्धा म्हणजे कॉन्स्टिट्युशनली ते बाळसुद्धा अडीच किलो पावणे तीन किलो या दरम्यानच ते होणार असतं.
साडेचार. हं, हं. हं.
पण सगळ्यात गंमत अशी आहे, फर्स्ट ट्रायमिस्टर जे आहे त्याच्यामध्ये जे आहे ना तफावत जी आहे म्हणजे डिफरन्स जो आहे म्हणजे त्या म्हणजे मोठ्या शरीर यष्टीच्या कपल्सच्या आणि लहान शरीर यष्टीच्या कपल्सच्या ह्याच्यामध्ये फरक जास्ती जाणवत नाही.
हं.
तो जास्तीत जास्त किती असतो तर plus or minus seven days, म्हणजे एक आठवडा. ठीक आहे.
ओके.
दुसरं दुसऱ्या ट्रायमिस्टरमध्ये म्हणजे चौदाव्या आठवड्यापासून सत्तावीस आठवड्यापर्यंत हा जो म्हणजे हे असतं व्हेरिएशन जे आहे, म्हणजे रेंज जी आहे plus or minus two weeks, म्हणजे चौदा दिवस.
अच्छा.
थर्ड ट्रायमिस्टरमध्ये हीच गोष्ट जी आहे ती plus or minus three weeks असते.
अच्छा.
म्हणजे समजा आता आणि सगळ्या ज्या एका सोनोग्राफीच्या मशीन्स ज्या आहेत हे त्याच्या म्हणजे सुरुवातीला तेरा आठवड्यापर्यंत जे आहे हे क्राऊन लेंथ जे आहे म्हणजे डोक्यापासून ते त्याच्या म्हणजे सीटपर्यंत जी लेंथ आहे तर ती त्या लेंथवरती आधारित आहे. तर त्याच ती जी आहे की नाही म्हणजे पहिल्या ट्रायमिस्टरमध्ये सर्वसाधारण म्हणजे जी रेंज आहे म्हणजे मॅक्झिमम आणि मिनिमम, तर मशीन्सला काय सांगितलं असतं त्याचं जे ॲव्हरेज आहे ते, तर ॲव्हरेज ह्याच्यावरून ते अनुमान काढलं जातं की plus or minus seven days.
बरोबर. इतक्या इतक्या हां.
म्हणजे ते आता धष्टपुष्ट माणसाला सात दिवस प्लस येणार, पण तुम्ही धरताना ते बरोबर तेवढंच धरणार. तर तसं हा कालावधी जो आहे की नाही तर त्या मशीनला तुम्ही ते फीड केलेलं असल्यामुळं plus or minus seven days जेव्हा येतं त्याच्यामध्ये जेव्हा ते ॲव्हरेज धरलं जातं तेव्हा त्या शरीर यष्ट बाळाच्या शरीर यष्टीप्रमाणे त्याचा म्हणजे गर्भधारणेचा कालावधी हा त्या रिपोर्टमध्ये रिफ्लेक्ट होतो.
ओ, आलं लक्षात. म्हणजे बाळाची शरीरामध्ये जी काही वाढ झालेली असते तर त्या वाढीनुसार ते इतकं इतकं तुमची आठवड्याचं आहे असं गृहीत धरलं जातं.
आठवड्याचा आहे. हां, मग आता समजा सुरुवातीच्या तीन महिन्यामध्ये म्हणजे फर्स्ट ट्रायमेस्टरमध्ये जेव्हा एखादं बाळ मी त्याचे बारा आठवडे म्हणून जर काय आला तर ते जास्तीत जास्त किती असू शकतं, अकरा आठवड्याचं असू शकतं किंवा तेरा आठवड्याचं असतं.
बरोबर.
मग त्यामुळे त्याचं ॲव्हरेज जे आहे ते बारा आठवड्याचं म्हणून ते हे दिलेलं असतं.
हं, हं, हं.
पण ते समजा तेच बाळ आता चांगल्या शरीरयष्टीचं जे पालक आहेत तर त्यांचं कायम हायर पर्सेंटाईलमध्येच येणार, म्हणजे हायर रेंजमध्येच येणार.
हं, हं, हं.
मग तेव्हा हायर रेंजमध्ये जेव्हा येतं तेव्हा मशीनला काय वा वाटतं की आता हे बाळाचं जे आहे की हे आठवडे वाढलेले आहेत.
हो.
मग त्या वाढलेल्या आठवड्याच्या हिशोबानं ते एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी येते.
हं, हं.
तर ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, जेव्हा तफावत सगळ्यात सुरुवातीला कमी आहे ना तर फर्स्ट अल्ट्रासाऊंड जो आहे, पहिली जी सोनोग्राफी केली असते म्हणजे समजा सहा आठवड्याची, सात आठवड्याची, तर त्याच्यामध्ये ॲक्युरसी जास्त येते. म्हणजे तेव्हा जेव्हा गर्भधा सोनोग्राफी केलेली असते तेव्हा जे काही कालावधी आलेला असतो तो जास्ती ॲक्युरेट असतो. म्हणजे ती जी पहिले सोनोग्राफीची जी काय एक्सपेक्टेड डेट ऑफ डिलिव्हरी आहे हीच ग्राह्य धरायची.
ती हां, नंतरची
नंतर किती पण येऊ दे त्याच्या, कारण पुढं तीन तीन आठवड्याचा फरक येणार आहे. म्हणजे plus or minus three weeks, म्हणजे समजा पस्तीस आठवड्याचा गर्भ जेव्हा तुम्ही बघत आहे तेव्हा तो मायनस थ्री म्हणजे बत्तीस पण असू शकतो आणि प्लस थ्री म्हणजे अडतीस पण असू शकतो.
बरोबर, प्लस अडतीस पण असू शकतो, म्हणजे रेंज वाढते तिथे.
हा रेंज वाढते तिथं. मग त्यामुळं सुरुवातीला जे आहे की म्हणजे सात आठवड्याला वगैरे जे आहे तर तेव्हा तुम्ही त्या सात, आता आम्हाला सुद्धा सोनोग्राफीमध्ये असं सांगितलं असतं, जर तो फरक त्या तिच्या मासिक पाळीच्या कालावधीप्रमाणे सहा आठवड्याचा आहे आणि तो तुम्हाला पाच आठवड्याचा किंवा सात आठवड्याचा जर दिसत असेल तर त्याला सहा आठवड्याचंच म्हणायचं. म्हणजे जर फरक जर काय फक्त प्लस ऑर मायनस सात दिवसाचा असेल तर, पण हा जर फरक सात दिवसापेक्षा जर जास्ती असेल तर मग तुम्हाला you have to assign new expected date, मग त्याप्रमाणे.
हो,
मग त्यामुळं सगळ्यात पहिली सोनोग्राफी जी केलेली असती त्याचा जो हे आहे रिपोर्ट आहे.
तो रिपोर्ट आहे
आणि तुम्हाला दुसरं एक साधं उदाहरण तुम्हाला सांगतो की समजा शरीरयष्टी लहान असल्या याचं बाळ आहे, त्याचं सुरुवातीला वजन अडीच तीन किलो आहे, असे तीन बाळ आहेत वेगवेगळी. तर एखाद्याचं एक वर्षानंतर म्हणजे वजन समजा एखाद्याचं साडेसात आठ किलो होईल, एखाद्याचं दहा अकरा किलो होईल, एखाद्याचं म्हणजे चांगलं ते खाऊन पिऊन मस्त झालेलं आहे तुझं चौदा पंधरा होईल.
चौदा पंधरा किलोपर्यंत.
ती तिघही बाळं एक वर्षानंतर त्यांचा बड्डे तोच आलेला आहे. म्हणजे त्याचं वजन जास्त आहे म्हणून तुम्ही काय याची बर्थडे काय म्हणजे जरा मागं ढकलणार आहे काय, किंवा त्याचं कमी आलं आहे म्हणून त्याची काय बर्थडेचं काय तुम्ही पुढं घेणार आहे काय, ते असं जसं होऊ शकत नाही तसं you have to assign the date. आणि ती असाइनमेंट ऑफ डेटची ॲक्युरसी जी आहे म्हणजे त्याचं जर काय म्हणजे निश्चित करायचं जर असेल तुम्हाला तर गर्भधारणा झाल्यानंतर जी सगळ्यात पहिली सोनोग्राफी केली जाते आणि त्या सोनोग्राफीमध्ये जे त्याला म्हणजे गर्भाचा कालावधी तो ठरवला जातो त्या प्रमाणानुसार जी एक्सपेक्टेड डेट येणार आहे चाळीस आठवड्याला ती डेट हीच ग्राह्य धरायला लागते. पुढच्या आलेल्या ते कुठलेही रिपोर्ट येऊ देतात, म्हणजे कधी एकदा एकवीस डिसेंबर दाखवतं आहे, एकदा तीस डिसेंबर दाखवतं आहे, एकदा पाच जानेवारी दाखवतं आहे, ह्याच्याकडे पूर्ण दुर्लक्षित करायला लागतं. आणि बरेच सोनोग्राफी सेंटरसुद्धा त्याचा ग्राफ देतात की म्हणजे ती ग्रोथ म्हणजे नॉर्मल रेंजमध्ये आहे का, म्हणजे त्याच्यामध्ये मॅक्झिमम रेंज मिनिमम रेंज म्हणजे fifth percentile, ninety fifth percentile आणि ॲव्हरेज फिफ्टीएथ पर्सेंटाईल हे याच्या रेंजप्रमाणेच दिलेली असते.
हो, हं, हं, हं.
म्हणजे त्याचा तो ग्राफ ॲक्च्युली प्लॉट केला जातो प्रत्येक बाळाचा आणि त्याप्रमाणे ते ठरवलं जातं आणि त्याप्रमाणे त्याचं वजन बरोबर आहे का नाही हे पण ठरतं आणि त्याप्रमाणेच त्याची डेट पण बरोबर आहे का नाही. मात्र डेट जी ठरली जाते ही पहिल्या सोनोग्राफीच्या अनुषंगानं ती शेवटची डेट ठरवायला लागते. तुमच्या मशीनवर किंवा तुमच्या रिपोर्टवर काही रिपोर्ट येऊ दे, तर त्या पहिली सोनोग्राफीची दिलेली डेट आहे हीच तुमची म्हणजे करेक्ट बाळंतपणाची अपेक्षित तारीख आहे.
पहिला पहिली जी सोनोग्राफी केलेली आहे पणाची तारीख आहे. नक्की.
ठीक आहे.
आता ह्याला जोडूनच एक वेगळा प्रश्न मनात आलाय, जो माझ्या मनातला आहे बरं का, तर तोही तुम्हाला विच <laughs>
तुमच्या मनातले प्रश्न तुम्हाला डेंजरस मी आता पूर्वीपासून बघतोय, सांगा तुम्ही.
अ, प्रश्न असा आहे की बरेचदा असं होतं की नॅचरल डिलिव्हरी ज्या तारखेला असते त्याच्या त्या दिवशी येणारा वार, नक्षत्र अशा बऱ्याच घरांमध्ये बघितलं जातं आणि त्याच्या अलीकडं किंवा पलीकडं मग ठीक आहे, मग आता सीझर करून घ्या असं म्हणून डॉक्टरना प्रेशर केलं जातं किंवा येऊन सांगितलं जातं. तर त्याबद्दलचं तुमचं मत मला फक्त थोडक्यात जाणून घ्यायचं आहे.
नाही, आता मी तुम्हाला खरं सांगू का की या सगळ्या आपल्या देशात हे म्हणजे त्यांना तारीख म्हणजे तो हा वार चांगला आहे, हा दिवस चांगला आहे, ह्या सगळ्या भावनेचा प्रश्न आहे. त्या भावनेला म्हणजे वास्तव जे आहे आणि भावना ह्याचा मेळ कधीच बसू शकत नाही.
बरोबर.
कारण जे वास्तव आहे ते वास्तवच असतं. तर कुठलाही डॉक्टर म्हणजे जो जेव्हा बघतो तेव्हा त्यांनी कुठलीही जरी तारीख सांगितली तर त्याची आता जेव्हा आपण ह्या सगळ्या कालावधीचा विचार केला तेव्हा सदतीस आठवडे जे आहे, सदतीस आठवड्यापासून चाळीस आठवड्यापर्यंत या कालावधीमध्ये केव्हाही जर हे काय म्हणतात बाळंतपण झालं किंवा सिझरिन केलं तरीसुद्धा त्या बाळाची लंग्स म्हणजे फुफ्फुसं ही व्यवस्थितपणे कार्यक्रम कार्य करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं काय माहिती आहे का की जेव्हा प्रीमॅच्युरिटी असते म्हणजे अपुऱ्या दिवसातलं बाळंतपण जे झालेलं असतं तर अपुऱ्या दिवसातल्या बाळंतपणामध्ये बाळाची जी आतडी जी आहेत ती प पचनक्रिया करण्यासाठी तेवढी सक्षम नसतात.
हं.
आणि त्याच वेळेस दुसरी गोष्ट म्हणजे लंग्स हे श्वास घ्यायला, कारण आता जेव्हा प बाळ पहिल्यांदा श्वास घेतं तेव्हा त्याची फुफ्फुसं पहिल्यांदा ॲल्व्हिओलाय ज्या आहेत त्या ओपन झालेल्या असतात.
बरोबर.
पण त्या ओपन झालेल्या ॲल्व्हिओलाय ज्या आहेत त्या कोलॅप्स होऊ नये म्हणून त्याला एक सरफेस टेन्शनचं सर्फॅक्टंट नैसर्गिक सदतीस आठवड्यानंतर बाळाच्या फुफ्फुसामध्ये निर्माण झालेलं असतं.
हं, हं.
ते जर काय अपुऱ्या दिवसात झालं तर काही वेळेस सर्फॅक्टंटचं इंजेक्शन देतात आणि ते कृत्रिमरित्या फुगवायचा आणि तसंच फुगवून ठेवायचा प्रयत्न करतात.
प्रयत्न.
तर ह्या ज्या त्यांचं जे काय हे असते ना की विनंती असते की ह्या या तारखेला तुम्ही करा, या दिवशी करा, या वेळेला करा, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आम्ही कुठल्या याला करू शकतो, त्यांच्या भावनेशी कुठलीही हे न न घेता आम्ही करू शकतो, provided we don't want to compromise म्हणजे बेबीज हेल्थ. म्हणजे ते लंग्स मॅच्युअर जर झाले असतील, म्हणजे सदतीस आठवड्याचा कालावधी.
बरोबर.
हां, आता कसं माहिती आहे का, सिझेरियन सेक्शन जे करायला लागतं हे दोन गोष्टीसाठी करायला लागतं. एक म्हणजे बाळासाठी, म्हणजे बाळाचं समजा जर काय आईच्या पोटामध्ये धोका आहे असं वाटत असेल तर, म्हणजे बाळाच्या भोवतीची वाढ कमी आहे, त्याला रक्तपुरवठा कमी आहे, त्याच्या भोवतीचं पाणी कमी आहे, तर अशा वेळेस म्हणजे त्याचा आत त्याला जे काय आहार मिळतो आहे किंवा त्याला जे काय म्हणजे ऑक्सिजन मिळते हे कमी प्रमाणात मिळत असल्यामुळं ते बाहेर काढून म्हणजे तुम्ही त्याला सपोर्ट देऊ शकताय, ही एक कंडिशन झाली.
हं.
आणि दुसरी कंडिशन म्हणजे आईला ब्लड प्रेशर आहे, तिचा जीव धोक्यात आहे, तर अशा वेळेस जेव्हा हे सीझर करायचं किंवा डिलिव्हरी करायचं जेव्हा वेळ येते तर त्यावेळेस आईसाठी म्हणून तुम्हाला हे बाळ इन्क्युबेटरमध्ये गेलं तरी त्याचा फारसा विचार करायला लागत नाही. मग त्यावेळेस आम्ही हे या डेटला करा आणि याला करा नाही, बाळाची आणि आईची हेल्थचा दोघांचाही विचार करून ती जर कॉम्प्रोमाइज होत नसेल तर मग त्या त्यांच्या म्हणजे इच्छेला किंवा त्यांच्या जे काही रिक्वेस्ट आहे त्याला आम्ही न्याय देऊ शकतो.
हं.
पण फक्त हाच दिवस चांगला आहे आणि आमचं प बाळा तुम्ही डिलिव्हरी करा, हे काय ते ते त्यांचं जे काही म्हणणं आहे हे आम्ही कधीही त्याला नाही नाही आम्ही त्याला भीकच घालत नाही, नाही घालत.
हं. मानत नाही.
कारण शेवटी तुम्हाला सांगतोय काय माहिती आहे का, it is a question of life.
खरं आहे.
शेवटी बा बाळ जेव्हा ते जर काय फुफ्फुस समजा जर काही एक्सपांड झालं नाही आणि ते तसं राहिलं नाही, त्याला जर हे आर डी एस बसला तर ते बाळ हायपॉक्सिया होऊन त्याला पुढं त्याला म्हणजे मतिमंद गतिमंद होऊ शकते.
बरोबर.
तर फक्त तुमच्या इथे का इच्छेखातर किंवा या दिवस चांगला आहे, आई आणि बाळाला काय म्हणजे कुठलंही इंडिकेशन नाही आणि करा नाही. जेव्हा सगळे म्हणजे पूर्तता झालेली आहे, थर्टी सेवन वीक्स झालेले आहे, थर्टी सेवन वीक्स प्लस झालेले आहेत आणि त्यांना जर असं वाटत असेल की म्हणजे there is something indication, म्हणजे जसं मदरच्या साईडचं इंडिकेशन किंवा बाळाच्या साईडचं इंडिकेशन जर असेल तर मग त्यांच्या ज्या काही विनंती आहे त्यांची त्यांची त्यांच्या अपेक्षा ज्या आहेत ह्या पूर्ण करायला कुठल्याही डॉक्टरांना काहीही प्रॉब्लेम येत नाही.
बरोबर. बाळाच्या साईडचं इंडिकेशन ती मान्य केली.
अगदी रात्रीच्या बारा वाजता मला डिलिव्हरी कर म्हणून सांगितलं तरीसुद्धा सगळ्यांच्या यंत्रणा सक्षम आहेत, ते करू शकतात. फक्त सगळ्या गोष्टी म्हणजे त्याचा शेवटी बॅलन्स करूनच करायला लागतं.
नक्कीच.
आणि कुठलेही डॉक्टर हे असं काय ऐकत नाहीत. मीच काय, कोणताही डॉक्टर गायनॅकॉलॉजिस्ट हे असं ऐकणार नाही आणि पेशंटचा आणि बाळाचा जीव म्हणजे हां धोक्यात घालणार नाही.
धोक्यात घालणार नाही. नक्कीच. आजपर्यंत म्हणजे मागचा आठवडा आणि हा आठवडा आपण लोकांच्याकडनं जे काही प्रश्न आलेले होते तर ते विचारलेले आहेत आणि त्याची समर्पक उत्तरंसुद्धा डॉक्टर तुम्ही दिलेली आहेत.
वर्षाच्या शेवटचा हा एपिसोड आज खरं तर प्रसारित झाला असं आपण म्हणूया. या गेल्या सहा महिन्यामध्ये आपण खूप सारं ज्ञान मिळवलेलं आहे, पण पुढच्या वर्षामध्ये प्रवेश करत असताना याच संबंधी अजून थोडं सखोल ज्ञान मिळवायचा आपण प्रयत्न करणार आहोत. तेव्हा आजच्या भागात इथंच थांबूया, पण नवीन वर्षामध्ये पुन्हा एकदा भेटूया. नमस्ते.